मित्रांनो, सप्रेम नमस्कार. Sanmaan News 14 मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या राजकीय धुळवडीला उद्यापासून प्रारंभ. होळीच्या काळामध्ये कोणतेही महत्त्वाचे काम करू नये. या काळात होलिकाष्टक असते. हे होलिकाष्टक चांगल्या कामांसाठी अयोग्य असते अशी भोळी भाबडी भावना आहे. म्हणूनच सर्वच राजकीय पक्षांनी होळी आणि धुळवडीच्या दिवशी शांत राहणे पसंत केले आहे. आज महाराष्ट्रात पारंपरिक धुळवडीचा सण साजरा होत असताना उद्यापासून खऱ्या अर्थाने राजकीय धुळवड उडणार आहे. तर एकमेकांच्या नावाने शिमगा करीत लोकसभेच्या निवडणुकीतले बाशिंगवीर रणांगणात उतरायला सज्ज होतील. नाशिक लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी आणि काँग्रेस आघाडीने समीर भुजबळ यांची उमेदवारी जाहीर करून प्रचारात आघाडी घेतली आहे. माजी उपमुख्यमंत्री राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक छगन भुजबळ यांना प्रचारासाठी महाराष्ट्रभर फिरावे लागणार असल्यामुळे त्यांनी आपल्या पुतण्यासाठी सध्या नाशिकमध्ये तळ ठोकला आहे. निवडणूक प्रचाराची व्यूहरचना जोरात सुरू आहे. मराठा क्रांती मोर्चा, शेतकऱ्यांची आंदोलने, केबीसी गुंतवणूकदारांचा प्रश्न अशा विविध आंदोलनांमुळे संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत असलेले करण गायकर हेही लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. सगळेच एकाच माळीचे मणी आलटून पालटून आपल्या समोर येणार असे म्हणून करण गायकर यांच्या रूपाने नवीन चेहरा छावा क्रांतीवीर सेनेतर्फे देण्यात आला आहे. करण गायकर यांनी शहराप्रमाणेच ग्रामीण भागातही प्रचारावर जोर दिला आहे. वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि एमआयएमचे खासदार बॅरिस्टर ओवैसी यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीने पवन पवार यांच्या उमेदवारीची घोषणा केली आहे. समाजातील दीन, आदिवासी, पीडित, शोषित, शेतकरी, शेतमजूर, मुस्लिम, दुर्बल घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी पवन पवार यांची उमेदवारी असल्याचे वंचित बहुजन आघाडीचे नाशिक महानगर प्रमुख अविनाश शिंदे यांनी सांगितले. युतीची उमेदवारी कोणाला? नाशिक जिल्ह्यात सर्वांनाच पडलेला प्रश्न म्हणजे नाशिक लोकसभा मतदारसंघातून शिवसेना भाजप युतीची उमेदवारी कोणाला मिळणार? नाशिकला भाजपा शिवसेनेचा मनोमिलन मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे उपस्थित होते. नाशिक लोकसभा मतदारसंघात सध्या शिवसेनेचे हेमंत गोडसे हे खासदार आहेत. यावर्षी शिवसेना जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांनी ही उमेदवारी मागितली आहे. वास्तविक पाहता युतीच्या मनोमिलन मेळाव्यात नाशिकचा उमेदवार घोषित होणे अपेक्षित होते. मात्र मेळाव्यानंतर 6 दिवस झाले तरीही उमेदवारीचा पेच कायम आहे. हेमंत आप्पा आणि विजय आप्पा या दोन आप्पांपैकी कोणाला उमेदवारी मिळणार हा सस्पेन्स कायम आहे.
नाशिकची जागा सध्या शिवसेनेच्या पारड्यात आहे, मात्र ही जागा भाजपने आपल्या कोट्यात घ्यावी अशी मागणी भाजपचे इच्छुक उमेदवार करीत आहेत. सिन्नरचे माजी आमदार माणिकराव कोकाटे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संपर्कात आहेत, तर नाशिक मनपा सभागृह नेते दिनकर पाटील यांनी झेप या कार्य अहवालाद्वारे संपूर्ण मतदारसंघाचा दौरा पूर्ण केला आहे. युतीचा उमेदवार कोण राहणार याचा सस्पेन्स येत्या 24 तासात मिटेल अशी चिन्हे आहेत. या निवडणुकीत राज ठाकरे यांच्या पक्षातर्फे उमेदवार उभा राहणार नाही. राज ठाकरे यांनी भाजप विरुद्ध मतदान करण्याचे आदेश मनसे सैनिकांना दिले आहेत, त्यामुळे ही लढत रंगतदार ठरेल हे निश्चित. युतीच्या उमेदवाराचे प्रचाराचे 8 दिवस वाया गेले असे म्हणावे लागेल. बसपा, माकपा यांच्यासह इतर लहान पक्ष काय भूमिका घेतात याकडे लक्ष लागले आहे. सन 2019च्या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी कोणत्याही पक्षाची लाट नाही. बेरोजगारी, वाढती महागाई, जिल्ह्यात नवे उद्योग येणे असे प्रश्न आहेत. त्यामुळे या वर्षीचा निकाल चमत्कारिक लागू शकतो हे निश्चित. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार, कार्यालयीन प्रमुख अण्णा कडोले यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश गुगे. Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.